खरोखर माणूस म्हणून दळवी सर किती श्रेष्ठ होते, कारण म्हणजे तो भाव वेगळा होता की बाहेर दिसणारा लेखक वेगळा आणि घरातला वेगळा. त्यामुळे आज तुमचं भाषण जरी तुम्हाला असं वाटत असेल छोटं असलं तर ते छोटं नव्हतं, ते उलट आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करणार होतं. धन्यवाद सर. इतिहासाचे सखोल अभ्यासक असणारे, समृद्ध कथनशैली आणि ठसठशीत व्यक्तिरेखा आणि प्रभावी संवाद यांनी इतिहासातील घटनांना कल्पकता देऊन वाचकांपर्यंत पोहोचवण्यात पारंगत असणारे विश्वासजी पाटील सर मराठीतील नामांकित कादंबरीकार, कथालेखक आणि चरित्रलेखक आहेत. सखोल ऐतिहासिक अभ्यासामुळे आज घराघरात खऱ्या अर्थाने वेगळ्या प्रकारे इतिहास पोहोचवण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. स्वतः IAS अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि असे साहित्य अकादमीतर्फे, खरं तर आमचे सगळ्यांचेच त्यांच्याशी जवळकीचे संबंध आहेत, पण आज साहित्य अकादमीतर्फे ते आमच्या सेवांगणमध्ये आलेले आहेत. मी आजच्या सत्राचं अध्यक्षीय भाषण करण्याची विनंती त्यांना करते.
या ठिकाणी उपस्थित असलेले गिरीश दळवी, त्याचप्रमाणे प्रवीण चांदेकर, सॉरी बांदेकर, तसं ते एका नटीच्या आईचं नाव चांदेकर होतं, ते वाचता वाचता ते चांद्यावरून आम्ही बांद्याला किंवा बांद्यावरून चांद्याला पोहोचवतो, क्षमा करा. आमचे चांगले जवळचे मित्र आहेत प्रवीण बांदेकर आणि परुळेकर सर, तुम्हाला मी आभार मानतो यासाठी की साहित्य अकादमीतर्फे आमच्याकडे एखादा कार्यक्रम ठेवा म्हणून खूप लोक उत्साहानं बोलवतात, पण त्या ठिकाणी गेल्यावर आमच्या उत्साहावर अक्षरशः पाणी पडतं आणि खूप वाईट अनुभव येतात. पण मला वाटतंय गेल्या वर्षभरामध्ये साहित्य अकादमीतर्फे एखाद्या साहित्यिकाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि त्याला एवढा मनापासून भरभरीत रसरसीत प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला, हे आमचे ओम राऊत सुद्धा, आपला ओम सुद्धा तुम्हाला सांगू शकतील. मित्र, मला माझं मन भरून आलेलं आहे, कारण माझा स्वभाव असा आहे की ज्या लोकांनी आपल्या जीवनावर उपकार केले त्यांना मी कधीही विसरत नाही. आणि नाथ पै हे नाव मी कधीही अगदी आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत मी विसरू शकत नाही, कारण मी त्यांना कधी पाहिलं नाही. ते नाव माझ्या गावचे होते, पण कॉलेजात असताना लोकशाहीची आराधना या नावाचा त्यांच्या भाषणाचा उत्तम संग्रह मी वाचला आणि एखाद्या राजकीय नेत्याचं मराठी एवढं सुंदर, सहज, ओघवत आणि तितकंच परिणामकारक असू शकतं हे मला त्यांच्या भाषणाने शिकवलं. आज आपलं ते सुरू आहे मतदान खोटं झालं का खरं झालं का काय वगैरे. त्यांच्या भाषणाच्या संग्रहाचं मी 25 वर्षापूर्वी वाचलंय, पण माझ्या अजून लक्षात आहे की पहिलंच भाषण त्यांचं मतदान प्रतिक्रियेवर आहे. आणि तुम्ही मतदान करता म्हणजे काय, तुमच्या हातामध्ये शुष्क कागद नसतो, तर तो तुमच्या पुढच्या 5 वर्षाचा शिलालेख असतो जीवनाचा. त्याला गंध नसतो, पण त्याचे कंप तुम्हाला पुढच्या 5 वर्षात जाणवणार आहेत. एका मतपत्रिकेचं वर्णन त्यांनी असं 150 1.5 पानामध्ये वगैरे केलेलं. हे फार मोठं व्यक्तिमत्व होऊन गेलं. नव्या पिढीला माहिती नाही आहे. कोकण रेल्वेचं स्वप्न त्यांनी पाहिलेलं होतं. आपल्या मराठी नव्हे तर इंग्रजी आणि संस्कृत भाषेनं भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू यांना भूल पाडणारा नेता म्हणजे बॅरिस्टर नाथ पै होते. एके ठिकाणी लिहिलेलं आहे की त्यांनी पीएला सांगितलेलं असायचं की नाथचं भाषण असेल तर मला आधी 2 दिवस सांगत चला, मी वेळ राखून ठेवतो. आणि पंडितजींनी म्हटलेलं आहे की his English is outstanding and his Sanskrit is super. आणि पंडितजींचं निधन झाल्यानंतर नाथबाबूंनी जे फक्त 3 मिनिटाचं भाषण केलेलं आहे ते अतिशय सुंदर असं भाषण आहे. खूप सांगण्यासारख्या आठवणी आहेत. कृष्णकांत हे यंग तरुण तुर्क काँग्रेसमधली चळवळ होती, त्यामध्ये कृष्णकांत होते, मोहन धारिया होते, चंद्रशेखर होते. 2000 साली मी कृष्णकांत उपराष्ट्रपती असताना त्यांना भेटायला गेलो होतो, मोहन धारियांच्या बरोबर गेलेलो होतो आणि याचे गवाह आता विश्वनाथ कराड सुद्धा आहेत. तर कृष्णकांत 5-10 मिनिटं जे नाथबाबूंबद्दल बोलले होते, दुर्दैवाने त्यावेळेला एवढे पॉवरफुल मोबाईल नव्हते रेकॉर्डिंग करायचे. खरं म्हटलं तर आम्ही रेकॉर्डिंग करायला हवं होतं. मला दुःख याचं वाटतं की नाथ पै हा एवढा महान नेता होता, दुर्दैवानं काळानं घाला घातला. अन्यथा 1977च्या जनता पार्टीच्या राजकारणानंतर अगदी त्या गावठी देवेगौडाला सुद्धा पंतप्रधान होण्याचा चान्स मिळाला होता. आणि नाथ पै त्या काळात असते तर कोकणला भारताचं पंतप्रधान पद मिळण्याची शक्यता होती. हे तुम्ही त्यांची पार्लमेंटली मधली भाषणं आज सुद्धा मिळून वाचली तर तुमच्या लक्षात येईल. तर या अशा पवित्र वस्तूमध्ये आणि त्यांच्या स्मृतीनं तुम्ही ही वास्तू एवढ्या पवित्रपणे जपलेली आहे, तिची काळजी घेतात, याबद्दल मी तुम्हाला अभिवादन करतो, मुजरा करतो.
आजचा विषय जयवंत दळवी साहेब यांच्याबद्दल आहे. आता काय आहे की अध्यक्षांना फारसं बोलायचं नसतं, मुख्य माणसाचीच निवड अध्यक्षपदासाठी केली जाते, पण तरी दळवींच्या बद्दल मी काही शब्दामध्ये ऋण व्यक्त करू इच्छितो. दळवींनी जे एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे, टेक्निकल आहे ते, साहित्यिक गप्पा 10 कादंबरीकार 10 साहित्यिकांशी, मॅजेस्टिकचं आहे. मी ते 2-4 वेळा वाचलेलं आहे. प्रत्येक म्हणजे वि स खांडेकरांपासून रवा दिघ्यांपासून एवढ्या साहित्यिकांची त्यांनी ज्या मुलाखती घेतलेल्या आहेत त्या घेताना त्यांना किती अभ्यास करावा लागला असता. आणि मला आज दळवींचं वैशिष्ट्य काय वाटतं की दळवी हे असे साहित्यिक होते की मी साहित्यिक असताना जगामध्ये अनेक चांगले साहित्यिक आहेत त्या गोष्टीवर विश्वास ठेवणारे होते. अन्यथा आज माय मराठीमध्ये परिस्थिती काय आहे, मी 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 आणि माझं. मी 60व्या 60 तरी कसा दिसतो, मी आजच्या पिढी पुढे कसा दिसतो, मी डाव्या बाजूने कसा दिसतो. सिनेमामध्ये आम्ही थोडं बहुत काम केलेलं आहे. सिनेमातली नटी दिवसभर जर तुम्ही तिच्या त्या मेकअप रूममध्ये किंवा सेटवर बघितलं तर ती किंवा तिचे ते बगल बच्चे दिवसभर तिचे फोटो काढत असतात वेगवेगळ्या अँगलमधनं. तसं मराठी साहित्यिक हा फक्त स्वतःबद्दल बोलतो, दुसऱ्याबद्दल बोलत नाही. तर ही जे ऍक्सेप्ट करण्याची, दुसऱ्याचं मोठंपण मानण्याची जी वृत्ती होती आमच्या जयवंत दळवींची, ते हे पुस्तक तुम्ही साहित्यिक गप्पा 10 साहित्यिकांशी हे अशोक कोठावळेंनी काढलेलं पुस्तक हे अत्यंत सुंदर आहे. मराठीतला वास्तववाद असो किंवा मग हे स्त्री पुरुष संबंध किंवा लैंगिक आकर्षण वगैरे याच्यावर दिवसभर चर्चा होत राहतीलच. पण माझ्या दृष्टिकोनातून वास्तववाद आणि नागरीकरण किंवा नागरीकरणाचं मराठी साहित्यातलं दर्शन, हे मराठी साहित्यातलं नागरीकरणाचं दर्शन करणारा एक मोठा पहिला महान साहित्यिक होऊन गेला, ज्याला इथल्या विद्यापीठीय प्राध्यापकी समीक्षण कधी मानलं नाही, आणि त्या साहित्यिकाचं नाव होतं अण्णाभाऊ साठे. 1959 साली त्यांनी पहिली माझी दिवाळी नावाची कथा लिहिली आणि मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या मुली, मग त्या अनेक नावं आहेत, कमीत कमी 25 कथा तुम्हाला असे दाखवेल. आणि नोव्हेंबर 1959ला घाटकोपरमध्ये एक मोठी टेकडी खाली कोसळली आणि त्या टेकडीमध्ये 64 माणसं मरण पावली. त्यावेळेला अण्णाभाऊ एका कम्युनिस्ट पत्रासाठी संवाददाता प्रतिनिधी म्हणून काम करायचे आणि त्यांनी चंदन नावाची झोपडपट्टीवरची जी पहिली कादंबरी लिहिलेली आहे ती अतिशय अप्रतिम कादंबरी आहे. त्यानंतर आपण येतो तो चक्र कादंबरी. या कादंबरीकडे आपण वळतो.
मला असं वाटतं की मी माझ्या लेखनाच्या निमित्तानं असेल किंवा थोडं बाबा कादंबरी फॉर्म जास्त कळावा म्हणून जगातल्या बहुतांशी चांगल्या उत्तम अशा कादंबऱ्या मी वाचलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर मला चक्र हे लखलखीत नाणं वाटतं. आपल्याकडे काय झालेलं आहे की आपल्याला थोडं कळलं की आहे मला माहिती आहे, माहिती आहे, काय माहिती आहे, चक्र माहिती आहे, काय माहिती आहे, स्मिता पाटीलचं आंघोळ करत असल्याचं पोस्टर, आणि त्या पोस्टर पुढे काही जणांनी सिनेमा पाहिला आणि मग सिनेमा पाहिला की मग काय त्याच्यात काय पुस्तकात काय वाचायचं आहे. मला असं वाटतं की तो सिनेमा त्यांच्या परीनं दिग्दर्शकानं उत्तम केला असेल, पण दळवींनी जो आशय आणि विषय चक्र नावाच्या कादंबरीमध्ये मांडलेला आहे त्यातला 15% सुद्धा सिनेमात आलेला नाही. मी कादंबरीकार म्हणून चक्र अनेक वेळा कादंबरी वाचलेली आहे, मी पेन्सिल घेऊन बसलेलो आहे. विशेषतः चक्रसाठी त्यांनी संपादलेली, कमावलेली, ऐकलेली आणि अभ्यासलेली अशी जी त्यांची शब्दसंपत्ता होती, संपत्ती होती किंवा संपदा होती, त्याची एक चांगली डिक्शनरी होईल एवढा सुंदर त्यांनी एवढ्या वेगवेगळ्या प्रतिमा वापरलेल्या आहेत. आणि जे आपण पुढे दळवींच्यावर आरोप करतो की बाबा त्यांना लैंगिक वेड होतं किंवा नाही, मग हेच आपण सगळंच बसतो. पण चक्र ही कादंबरी अशी आहे की प्रखर वास्तववादी कादंबरी आहे. तिथं स्त्री पुरुष संबंध वगैरेच्या बाबतीत फारसं काही आहे असं मला वाटत नाही, पण झोपडपट्टीतलं भगभगीत घसघशीत हृदयद्रावक असं जे चित्रण करायला पाहिजे ते चित्रण दळवींनी जे केलेलं आहे चक्र कादंबरीमध्ये, त्याला तोड नाही असं मला वाटतं. आणि वास्तववादाबद्दल जर तुम्ही बोलाल तर मी चॅलेंज देऊन सांगेन किंवा मी सिद्ध करून टाकेन. तुम्ही एक पारडं घ्या आणि त्या पारड्यामध्ये एका पारड्यामध्ये भाऊपादे अक्का ठेवा आणि दुसऱ्या पारड्यामध्ये दळवी ठेवा, तुम्हाला दळवींचं पारडं जड दिसेल. हे मी जबाबदारीनं बोलतोय, कारण कुंडी तिला धरली, जिन्याखाली दाबली, अशी चावट आकर्षक वाक्य म्हणजे जीवन दर्शन नव्हे. तर हे जे जीवन दर्शन आहे दळवींचं आणि त्यातल्या ज्या व्यक्तिरेखा आहेत, आणि त्यानंतर त्या बाजाची आमची माहीमची खाडी चांगली कादंबरी आहे. मग वस्ती वाढते आहे वगैरे या कादंबऱ्या आल्या, पण त्या आता वाचवत नाहीत, एवढ्या अशा पातळ वाटतात म्हणजे भाल पाटील वगैरे यांच्या. पण दळवींची ही कादंबरी चक्र ही वादातीत आहे. त्यानंतर अंधाराच्या पारंब्या नावाची त्यांची कादंबरी, मला खरं म्हटलं तर विक्रम गोखलेंच्या अभिनयासाठी बॅरिस्टर नाटक बघायचं होतं, पण मला ते बघायला मिळालं नाही. त्यामुळं बॅरिस्टर नाटकाचा कुठलाही माझ्यावर परिणाम नाही. पण अंधारातल्या पारंब्या 7-8 वेळा मी वाचलेली आहे आणि अंधारातल्या पारंब्या ही नवलेखकांसाठी ह्या दोन्ही कादंबऱ्या एक वस्तुपाठ आहे असं मला वाटतं. की कादंबरी म्हणजे मग तुम्ही 500 पानाची लिहिली पाहिजे, 800 पानाची असं नाही आहे. अल्प शब्दामध्ये भयानक किंवा विस्तृत अवाढव्य असा अर्थ लेखक देऊ शकतो याचं हे उदाहरण आहे. 130-40 पानाची जास्तीत जास्त ती कादंबरी आहे, पण बॅरिस्टर ही म्हणजे त्याचा मूळ अंधारातल्या पारंब्या ही कादंबरी खूप उत्तम आहे. जगात अशी उदाहरणं झालेली आहेत की छोट्या कादंबरीमधला आशय मोठा. ऑस्कर वाइल्ड हा नाटककार म्हणून खूप फेमस आहे जगभर. अगदी त्याचं अनुकरण काही नाटकांचं आमच्या आचार्य अत्रेंनी पण केलेलं होतं. पण ऑस्कर वाइल्डने एकच कादंबरी लिहिली होती आणि ती जास्त गाजली, जिचं नाव Picture of Dorian Gray, the Picture of Dorian Gray. ही साधारणतः 125 पानाची कादंबरी आहे, पण सगळ्या जगाभराचा आशय त्यांनी आणलेला आहे. दुसरी ऑफ माइस अँड मेन नावाची स्टाईनबेक नावाच्या अमेरिकन लेखकाची कादंबरी आहे. तो खूप मोठा लिहिणारा पण आहे. ग्रेप्स ऑफ राथ सारखी जगजगती कादंबरी 700-800 पानाची त्यांनी लिहिलेली आहे. पण ऑफ माइस अँड मेन नावाची जी कादंबरी आहे तो अभ्यासाचा विषय झालेला आहे. मला असं वाटतं की दळवींनी मराठी वाङ्मयाला खूप दिलेलं आहे. लेखक लिहित राहतो, त्यात काही टिकतं काही टिकत नाही. आणि आताच आपण 20व्या शतकातले श्रेष्ठ, 21व्या शतकातले श्रेष्ठ हे मराठी लेखकांनी न ठरवता ते पुढच्या पिढ्यांना ठरवायची जबाबदारी किंवा त्यांनी ती द्यावी असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून दळवींचा विचार केला तर यांच्या एक कादंबरीकार या नात्याने मी सांगेन की अंधाराच्या पारंब्या आणि चक्र या दोन कादंबऱ्या नव्या कादंबरीकारांसाठी सुद्धा कमी शब्दामध्ये अवाढव्य किंवा विस्तृत किंवा व्यापक आशय कसा भरावा या दृष्टिकोनातून त्या उत्तम कादंबऱ्या आहेत. आणि मला महत्त्वाचं वैशिष्ट्य हे असं वाटतं की आम्ही अनेक लेखकांची सेंटेनरी साजरी करतो, परंतु लोकांचा प्रतिसाद तेवढा मिळतोच असं नाही. पण वसंत कानेटकरांची शताब्दी चालू वर्षी नाशिकच्या भागामध्ये चांगली झाली, ती आम्ही साहित्यिकांनी, आम्ही साहित्य अकादमीने केलेली होती. पण इथे कोकणामध्ये साहित्य अकादमी पुढे येऊन हा कार्यक्रम करतेच आहे, पण लोकांनी स्वतःहून येऊन 7-8 ठिकाणी जे वेगवेगळे कार्यक्रम घडवले आणि दळवींना जी मानवंदना दिली. खरं म्हटलं तर मराठीतल्या माफ करा, पण हे खरं बोलावं लागतं. मराठीतल्या प्राध्यापकीय साहित्य समीक्षकेनं दळवींना त्यांच्या कुवतीपेक्षा, त्यांच्या कुवती जोखणारी मोठी पारितोषिकं फारशी कधी मिळू दिली नाहीत. पण दळवी हे आपल्या शब्दाच्या सामर्थ्यावर टिकलेले आहेत आणि म्हणून मी त्यांना मानाचा मुजरा करतो आणि दिवसभर त्यांच्याबद्दल आपण चिंतन मनन करूया.